श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth. आपण प्रत्येकजण हे स्वामींचे सेवेकरी आहोत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे उपाय करत असतो. स्वामी आपल्याला कोणत्याही अडचणीमधून बाहेर काढतातच हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे आपण स्वामींवर भक्ती व श्रद्धा ठेवून पूजा प्रार्थना करतो आणि म्हणूनच स्वामींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, स्वामींची कृपा होण्यासाठी, स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण कोणताच मार्ग सोडत नाही. आपण प्रत्येक मार्ग अवलंबत असतो, कारण स्वामी आपल्यावर कितीही मोठ्या प्रकारच्या अडचणी आल्या तर त्या अडचणीमधून ते आपणाला बाहेर काढण्यासाठी मार्ग हे दाखवतच असतात. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला येतच असते. काही वेळा अडचणींचे लवकर निरसन होत नाही, म्हणजेच की अडचणीतून बाहेर पडायला लवकर मार्ग सापडत नाही. अशा वेळी आपण नामस्मरणाची शक्ती अनुभवायची आहे. श्री स्वामी समर्थ नामाचा जप आणि सेवा केल्याने अनेक लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकरात लवकर दूर व्हाव्यात त्यासाठी आपण काही उपाय करू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व कोणते उपाय आहेत ते जाणून घेऊया. पुढे जाण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. एक, सर्वात पहिला आहे ते म्हणजे श्रीसुक्त पठण. दररोज घरामध्ये श्रीसुक्त पठण करायचे आहे. दोन, लाल रंगाच्या रेबेनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वाराजवळ बांधायचे आहे. ते बांधल्यामुळे घरात सुख, शांती व धान्याची भरभराट होते. त्या घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. तीन, प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण करावे. असे केल्याने धनलाभ होतो. चार, नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय तुम्हाला दररोज वाचायचा आहे. पाच, कोर्ट कचेरी याचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक आणि यातना देत असतो. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व गुरुचरित्राचा चौथा अध्याय रोज दोन वेळेस तुम्हाला वाचायचा आहे. सहा, नामस्मरणाची शक्ती. ज्या घरात एकतरी भक्ती व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबातील व्यक्ती केवळ त्यांच्यामुळे तरून जातात. त्यामुळे आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीने तरी दररोज नामस्मरण करावे. सात, शक्य झाल्यास श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप किंवा तारक मंत्र नियमित म्हणायचा आहे किंवा तुम्हाला रेकॉर्डिंग सुरू ठेवायचं आहे. म्हणून चिंतन करणे फार महत्त्वाचे महत्त्वाचे आहे.
आठ, स्वयंपाक करताना किंवा इतर महत्त्वाच्या कामांमध्ये सतत नामस्मरण करत राहायचे आहे. मनुष्य आचार करण्याआधी विचार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत ठरतो. असे म्हटले जाते की विचार हा सुविचार होण्यास ध्यानचिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यानधारणा म्हणून चिंतन याला फारच महत्त्व दिले आहे. नऊ, शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण खूप वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्याला फक्त इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचे आहे. यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओवी वाचायच्या आहेत. याच्यामुळे शांत झोप लागेल. तर अशा पद्धतीने साधा हे साधे सोपे उपाय तुम्ही अवश्य करून बघायला बघा. यामुळे तुम्हा तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर होणार आहेत आणि तुम्हाला कोणत्याही समस्यांना सामोरे देखील जावे लागणार नाही. जर तुम्हाला ह्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.